Audio Jungle.
Bhajap आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सोलापुरातील एका कार्यकर्त्याचे अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. शरणू हांडे असे मारहाण झालेल्या कार्यकर्त्याचे नाव आहे. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. शरणू हांडे यांचे अपहरण करणारा मुख्य आरोपी अमित सुरवसेसह त्याच्या सहा साथीदारांना पोलिसांनी अटक केली आहे. आता भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरणू हांडेंची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांवर गंभीर आरोप केला आहे. गोपीचंद पडळकर यांनी शरणू हांडेची भेट घेतल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी रोहित पवारांना ओपन चॅलेंज देत त्यांच्यावर गंभीर आरोप केले. रोहित पवारांना मला मारायचं असेल तर सांगा, मी बारामतीत कधी येऊ, त्यांनी तारीख सांगावी, वेळ सांगावी आणि ठिकाण सांगावं, मी तिथे येतो, असे गोपीचंद पडळकर म्हणाले.